Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे आजपासून या लोकांना मिळणार मोफत एस टी प्रवास. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ व माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ एस टी हे राज्यातील सर्वसामान्य नागरिकांचे जीवन सुलभ बनवणारे एक महत्त्वाचे स्थान आहे. अनेक वर्षापूर्वी फक्त तीन बसेसनी सुरुवात झालेली ही संस्था आज पंधरा हजारहून अधिक बसेसचे संचालन करते. राज्यभरातील लाखो नागरिकांना दैनंदिन प्रवासाची सुविधा पुरवणारी ही यंत्रणा सातत्याने विकसित होत आहे. या योजनेमध्ये मित्रांनो, नवीन बसेसची भर कशाप्रकारे सरकारने सांगितली आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती बघूया. दोन हजार पंचवीस या वर्षात एस टी महामंडळाच्या ताफ्यात आणखी दोन हजार सहाशे चाळीस नवीन बसेस जोडल्या जाणार आहेत. या नव्या बसेसमुळे प्रवास प्रवाशांना अधिक चांगली आणि विश्वसनीय सेवा मिळेल. नवीन बसेसमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रवासाचा अनुभव अधिक सुख सुखकारक बनवला जाणार आहे. या विस्ताराने राज्यातील दुर्गम भागातील बेहतर कनेक्टिव्हिटी उपलब्ध होईल. त्याच्यानंतर मित्रांनो, सामाजिक न्यायासाठी व्यापक सवलती या योजनेमध्ये सरकारने काय सांगितले आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाने समाजातील विविध वर्गांच्या हितासाठी बत्तीस भिन्न गटांना प्रवास सवलत देण्याची व्यवस्था केली आहे. या सवलती पंचवीस टक्केपासून ते शंभर टक्केपर्यंत आहेत. या धोरणामुळे आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या कुटुंबांना देखील सोयीस्कर दरात प्रवास करता येते. यामुळे सामाजिक सन्मानाना सन् समानता आणि समावेशकता वाढली गेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेमध्ये विद्यार्थ्यांसाठी विशेष प्रोत्साहन कशा प्रकारे सरकारने दिलं आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. शिक्षण क्षेत्रातील विद्यार्थ्यांना एस टी महामंडळाने अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. दैनंदिन शालेय प्रवासासाठी विद्यार्थ्यांना संपूर्ण मोफत प्रवासाची सुविधा दिली जाते. मासिक पाससाठी सुमारे सहासष्ट पॉईंट सदुसष्ट टक्के सूट दिली जाते. शैक्षणिक परीक्षा आणि अभ्यास दौऱ्यासाठी पन्नास टक्के सवलत उपलब्ध आहे. आजारी पालकांना भेटायला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही पन्नास टक्के सूट मिळते. या सर्व सुविधांमुळे विद्यार्थ्यांवरील आर्थिक भार कमी होतो आणि ते आपल्या अभ्यासावर पूर्ण लक्ष केंद्रित करू शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्येष्ठ नागरिकांसाठी आदरपूर्वक सेवा या योजनेमध्ये कशा प्रकारे सांगितले सरकारने या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. साठ वर्षापेक्षा जास्त वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना प्रवासावर पन्नास टक्के सवलत दिली जाते. पंच्याहत्तर वर्षापेक्षा अधिक वयाच्या व्यक्तीसाठी वाता वातानुकूलित शिवशाही बसेसमध्ये विशेष सुविधा उपलब्ध आहेत. या बसेसमध्ये आरामदायक बैठक व्यवस्था आणि सहा दिवसांपर्यंत विश्रांती विश्रांतीची सुविधा दिली जाते. त्याच्यानंतर मित्रांनो, या महिला सक्षमीकरणासाठी महत्त्वाचा निर्णय या योजनेमध्ये कशा प्रकारे सांगितले आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणासाठी एक ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. राज्यातील सर्व महिला प्रवाशांना एस टी बसेसच्या तिकिटीवर पन्नास टक्के सूट मिळणार आहे. यामुळे महिलांचा प्रवास खर्च निम्म्याने कमी होणार आहे. हा निर्णय महिलांना आर्थिक आणि सामाजिक स्वावलंबन बनवण्यास व मिळवण्यास मदत करेल. स्वस्त प्रवासामुळे महिलांना अधिक संधी उपलब्ध होतील आणि त्यांचा सामाजिक सहभाग वाढेल. स्वतंत्रपणे विविध ठिकाणी जाण्याचे प्रोत्साहन मिळेल. त्याच्यानंतर पर्यावरणास अनुकूल अधिक बसेस या योजनेमध्ये कशा प्रकारे दर्शवले आहेत ते थोडक्यात जाणून घेऊया. आधुनिक काळाच्या गरजानुसार एस टी महामंडळाने आपल्या सेवामध्ये अनेक सुधारणा केल्या आहेत. शिवनेरी आणि शिवशाही या उच्च दर्जाच्या बसेसची सेवा सुरू केली आहे. पर्यावरणाचा विचार करून इलेक्ट्रिक बसेसची सुविधा केली आहे.
ज्यामुळे प्रदूषण कमी होण्यास मदत होते. लांब पल्ल्याच्या प्रवासासाठी स्लीपर कोच बसेस सुरू केल्या आहेत. या बसेसमध्ये प्रवाशांना झोपण्याची सोय आहे, ज्यामुळे प्रवास अधिक आरामदायक होतो. लक्झरी बसेसच्या सुविधा देऊन प्रवास अनुभव उत्तम बनवला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, आधुनिक तंत्रज्ञानाचा समावेश या योजनेमध्ये कशा प्रकारे केला आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या नवीन दोन हजार सहाशे चाळीस बसेसमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा समाविष्ट केला जाणार आहे. या बसेसमध्ये जी पी एस ट्रॅकिंग सुविधा असेल, ज्यामुळे बसेसची स्थिती रिअल टाईममध्ये पाहता येईल. मोबाईलद्वारे तिकीट खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ग्रामीण विकासातील योगदान या बसेसमध्ये कसे प्रकारे सरकारने दर्शवले आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. एस टी महामंडळाने सामाजिक जबाबदारी उत्कृष्टपणे पार पाडली आहे. ग्रामीण भागातील लोकांना शहरांशी जोडण्याची महत्त्वाची जबाबदारी या संस्थेवर आहे. या सेवेमुळे गावकऱ्यांना रोजगार, शिक्षण आणि आरोग्य सेवांसाठी सहज पोहोचता येते. गावच्या विकासात एस टीची योगदान अमूल्य आहे. दुर्गम भागातील लोकांना मुख्य प्रवासात आणण्यासाठी या सेवा महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, स्पर्धेत टिकून राहण्याची क्षमता या योजनेमध्ये कशा प्रकारे सांगितले आहे ते बघूया. खाजगी वाहतूक सेवांच्या वाढत्या स्पर्धेत एस टीने आपली मजबूत स्थिती कायम ठेवली आहे. इंधनाच्या वाढत्या किमती आणि देखभाल खर्चाच्या पार्श्वभूमीवर देखील सेवेचा दर्जा राखला आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सेवा आधुनिकीकरण करून कामगिरी सुधारली आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी सतत नवीन नवीन उपक्रम राबवले जात आहेत. गुंतव गुंतवणूकपूर्ण सेवा देण्यावर भर दिल्याने प्रवाशांमध्ये एस टीवरील विश्वास टिकून आहे. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ हे राज्याच्या सामाजिक आर्थिक विकासाचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ बनले आहे. समाजातील प्रत्येक घटकाला समाविष्ट करून नवीन तंत्रज्ञानाचा स्वीकार करत हे महामंडळ भविष्याच्या आव्हानांना तोंड देण्यासाठी सज्ज आहे. दोन हजार पंचवीसमध्ये येणाऱ्या नवीन बसेसमुळे प्रवाशांना अधिक विश्वसनीय आणि आरामदायक सेवा मिळेल. भविष्यातील गरजा लक्षात घेऊन सातत्याने बदल करत एस टी महामंडळ राज्याच्या प्रगतीत आपले योगदान देत राहील. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेबद्दल थोडक्यात अविस्वीकरण आपण जाणून घेऊया. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून घेतली आहे.
ही बातमी शंभर टक्के सत्य असल्याची आम्ही हमी देत नाही. कृपया विचारपूर्वक आणि स्वतःच्या जबाबदारीवर पुढील कार्यवाही करा व नेटवर तुम्ही या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घ्या, त्याच्यानंतरच या योजने व माहितीवर पाऊल उचला. धन्यवाद.